नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त असं नाश्त्यासाठी पराठे बनवणार आहोत. झटपट होणारे, तेवढेच टेस्टी. नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. व्हिडिओ थोडा आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण सुरुवात करूया. कढई ठेवून घेतलेली, तेल टाकलेले, तेल थोडं टाकायचं आहे आपल्याला. नंतर मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान अशी तेलामध्ये फुटून द्यायची, छान फ्लेवर येतो आपल्या पराठ्यांना. तर मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा, सुक्या कपड्याने पुसून घ्यायचा आणि आपण तो तेलामध्ये छान सुगंध कढीपत्त्याचा छान येतो फ्लेवर. कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता मोहरी छान तेलामध्ये परतून घ्यायची. त्यानंतर इथे मी जे वाटण टाकलेलं आहे या वाटपामध्ये मी हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतले, कोथिंबीर घेतलेली आहे आणि जिरं घेतलेलं आहे. न पाणी टाकता जाडसर मी वाटून घेतलेलं आहे. कोथिंबीर भरपूर घ्यायची, पराठ्यांना छान टेस्ट येते. त्यानंतर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. आपल्याला ही फोडणी खूप अशी परतवायची नाही, ज्याप्रमाणे वडापावमध्ये असते तेवढीच परतवायची आपल्याला, कलर बदलून द्यायचा नाही. तर बघा मीठ पण मी टाकून घेतलेले. हवं तर तुम्ही याच्यामध्ये हिंगाचा पण वापर करू शकता. हळद टाकली अर्धा चमचा. बस आपल्याला इतपतच फोडणी परतवायची आहे. गॅस कमी करायचा आहे. तर इथे मस्त अशी आपली खमंग फोडणी तयार झालेली आहे. नंतर मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाट्यांची आपण साल काढून घेतलेली, बटाटे थंड झालेले आहे. पराठे बनवताना बटाटे काय करायचं मैत्रिणी, रात्रीच उकडून ठेवायचे, साल काढून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे, कारण आपल्याला मग पराठे लाटताना त्रास होत नाही. तुम्ही जर गरम गरम परा सॉरी बटाटे याच्यामध्ये टाकले तर पातळ सारण होतं मैत्रिणींनो, त्यामुळे बटाटे अगोदरच उकडून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. तर मी बटाटे रात्रीच उकडून ठेवलेले, तर बटाटे मी टाकून घेतलेले आहेत. नंतर परत एकदा मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली वरून, छान दिसते पराठ्यांमध्ये. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, बिलकुल फोडी ठेवायच्या नाही, पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस बंद केलेला आहे. आता थंड होण्यासाठी आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. करून बघा करून बघा एकदा, हे पराठे खूप छान लागतात, टेस्टी लागतात. याच सारणाचा तुम्ही वडापावही बनवू शकता.
तर आता हे थंड करून घ्यायचं आहे. तर मी थंड करून घेत आहे. पूर्ण थंड होऊन द्यायचं मैत्रिणी, नंतरच पराठे आपल्याला लाटायचे आहेत. तर कलर पण प बघा किती मस्त असा आलेला आहे. आता आपल्याला हे फॅनखाली ठेवून द्यायचं दहा ते पंधरा मिनिटासाठी, पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि बटाट्याचं एकही पण फोडी राहिली नाही पाहिजे, एवढं प्लेन पूर्ण प्लेन करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला पराठे बन लाटताना त्रास होत नाही. ज्याप्रमाणे पुरण असतं ना त्याच तसंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळं. तर माझी पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये मला प्लीज सांगायला विसरू नका. तुम्हीही करून बघा, माझ्या पद्धतीने छान लागतात. मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता तुम्ही. गरम गरम छान लागतात हे. मस्त आपण खमंग असे तुपावरती भाजणार आहोत. तुपावरती छान लागतात पराठे भाजलेले. आता इथे आपलं सारण थंड झालेलं आहे. आता आपण लाटायला घेऊया. कोणी कोणी आपण जसं पोळी बनवतो एकच चपाती लाटून त्याच्यामध्ये भरतात, तसंही केलं तरी चालेल, पण मला तसं जमत नाही. तर मी दोन चपाती छोट्या छोट्या लाटून घेते, त्याच्यामध्ये सारण भरते, नंतर पराठा लाटते. म्हणजे प केवढाही लाटला तरी फुटत नाही. तर आता छोटे छोटे असे दोन चपात्या मी लाटून घेत आहे. एक लाटून झाली, आता दुसरी लाटून घेते. दुसरी पण सेम आकाराची आपल्याला लाटून घ्यायची. आता या चपातीवरती एका सारण भरून घ्यायचं आहे आपल्याला पराठ्याचं. भरपूर असं सारण भरायचं, खा पराठा खायला नुसताही छान लागतो आणि पराठा बिलकुल फुटत नाही, कारण आपण बटाटे अगोदर उकडून ठेवलेले, एकदम सुके होतात बटाटे. आणि तुम्ही ताजे ताजे जर उकडून लगेच केले तर त्याला पाणी सुटतं. आता जी दुसरी चपाती होती लाटलेली तीही वरून ठेवून घेतली. कडा मस्त अशा दाबून घ्यायच्या, बिलकुल सारण बाहेर येत नाही. आपण ज्याप्रमाणे पोळी लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. आता तुम्ही हवे तर तुम्हाला कसे जाड पातळ लाटू शकता, पण पराठा पातळ छान वाटतो, खायलाही छान लागतो, कारण त्याच्यामध्ये सारण पण असतं, त्याच्यामुळे पातळ लाटून घ्यायचा पराठा. तर बघा बिलकुल मी केवढा मोठा लाटलेला आहे, बिलकुल सारण बाहेर आलेलं नाही, कडेला पण आलेले नाही मैत्रिणींनो. तर आता आपण तवा ठेवून घेतलेला आहे. तूप आपल्याला वितळून घ्यायचं. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेलाचाही वापर करू शकता तुम्ही, पण पराठे तुपावरती खमंग भाजलेले खायला छान लागतात, चवीला छान लागतात. आता माझा लोखंडाचा तवा आहे, मस्त याच्यावरती खमंग असं भाजून घेणार आहोत आपण. पहिलं तूप टाकून घेतलं, चिटकायला नको.
तवा आपला मस्त असा फुल गरम करून घ्यायचा पहिला तवा, नंतर आपल्याला कमी गॅसवरती छान खमंग असा तुपावरती भाजून घ्यायचा आहे पराठा. तूप वापरायची बिलकुल कंजूशी नाही करायची पराठ्यांना. तर बघा तुम्ही बघू शकता बिलकुलही सारण कुठूनही बाहेर आलेलं नाही. का तर आपण बटाटे अगोदर उकडून ठेवलेले. छान तूप असं दोन्ही साईडने भरपूर असं तूप लावायचं. कमी गॅसवरती मस्त असा खमंग पराठा तुपावरती भाजून घ्यायचा. माझी रेसिपी मैत्रिणी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये विसरू सांगायला विसरू नका आणि तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. माझे व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून, गावातून, कोणत्या देशातून बघतात नक्कीच मला एक कॉमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल. पराठा नेहमी कमी गॅसवर भाजायचा, खमंग भाजला जातो आणि फुगतो पण कसं बाजूने कडा ओपन असतात त्याच्यामुळे हवा निघून जाते. तर कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.